हॅलो, गाड्या सुटल्या, गाड्या.
गाड्या सुटल्या, 71 सुटला, लढत चालू 71 मध्ये. सुंदर गाड्या धावत आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत अतिशय सुंदर. गट क्रमांक 71 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, जे हनुमान स्पोर्ट 32 शिराळा बेलदारवाडी अंबरनाथ ही गाडी विजयी विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन आहे. हॅलो ए हॅलो,
इकडे कुणाची काय अडचण आहे या चोराबद्दल? कुणाची आहे? इकडे पुढे कुणाची अडचण आहे? काय तुझी समस्या आहे? माहिती तुला बंद पडायचे का? तुझी काय अडचण आहे? तुझं पाकिट आलंय का? साईडला सर तिथनं. चल साईडला. ए, चला बाहेर सगळी.
काय म्हणतो?